रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून श्री सिद्धिविनायक अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था नाशिक संचलित विशेष मुलांच्या शाळेच्या वतीने सहर्ष सादर करीत आहोत. चला नाटक करूया. लेखक राजा ठाकूर, दिग्दर्शक गणेश सूर्यवंशी, नैपथ्य राहुल गुजराती, पात्र परिचय प्रधान सुमित निकम, राजा मयुरेश रूपवते, सेनापती संतोष तायडे, दलिंदर राशीद शहा, वकील आदित्य शिंदे, ज्योतिषी कमलेश वाघ, तरुण व समशेर रोहित जाधव, राजवैद्य भालदार एक शाहिद अली, भालदार दोन रोशन राठोड, खजिनदार सत्यम सिंग, विषवृक्ष आरिफ अन्सारी, नीलपरी दीपाली पांडे, राजकन्या पुष्करणी पूनम अहिरे, तसेच रुपेश पाटील, हर्षद मेदगे, हर्षल सोनार व इतर सर्व सहकारी. रेकॉर्डिंग संकेत ओम, चेतन, तेजस्विनी, मानसी, गायत्री, राजश्री, मिलिंद, सुचित्रा. सहकार्य मुख्याध्यापिका दीपाली सूर्यवंशी, राहुल गुजराती, तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. ध्वनिमुद्रण व्हॉइसनेस मीडिया नाशिक. तर सविनय सादर करीत आहोत, चला नाटक करूया. आमचे हे आटपाट घर
आमचे हे आटपाट नगर उत्तर ध्रुवाच्या दक्षिणेला
आणि दक्षिण ध्रुवाच्या उत्तरेला
पृथ्वीच्या आसाच्या थोडेसे अलीकडे.
आणि पृथ्वीच्या आसाच्या थोडेसे पलीकडे.